आजपासून श्रावण सुरू झाला आणि श्रावणामध्ये बऱ्याच जणांच्या घरी सत्यनारायणाची पूजा केली जाते आणि या सत्यनारायणाच्या पूजेमध्ये हा सत्यनारायणाचा प्रसादाचा शिरा केला जातो, ज्याची चव इतकी अप्रतिम असते की तो प्रसादाचा शिरा आपण वारंवार खातो, कारण त्याच्यामध्ये त्या पूजेमुळे झालेली आपल्या घरातली पॉझिटिव्हिटी असते. म्हणूनच हा शिरा आपण कधीतरी केला तर तो तेवढा चव लागत नाही, पण जेव्हा पूजेसाठी आपण करतो तर त्याची चव खूप छान लागते. तर या प्रसादाच्या शिराला लागणारे जे साहित्य आहे ते काही तुम्ही आम्ही ठरवलेलं नाहीये, ते परंपरागत चालत आलेलं आहे. तर बरेच जण सव्वाच्या प्रमाणामध्ये हा शिरा केला जातो, म्हणजे सव्वा वाटी म्हणा, सव्वा पाव किंवा सव्वा किलोच्या प्रमाणामध्ये वगैरे असं केलं जातं. तर आज मी अगदी सोपी पद्धत सांगणार आहे. मग तुम्ही तो सव्वा वाटीच्या प्रमाणात करा किंवा सव्वा किलोच्या प्रमाणात करा, अंदाज अजिबात आणि चव अजिबात चुकणार नाही. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. हॅलो नमस्कार, मी सोनल मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजच्या आपल्या या सत्यनारायणाच्या प्रसादाच्या शिराला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी सगळं साहित्य काढून घेतलेलं आहे. तर आज मी इथे सव्वाच्या प्रमाणात न करता, कारण त्याची क्वांटिटी खूप जास्त होऊन जाईल, माझ्या घरामध्ये इतके खाणारे लोक नाही आहे, म्हणून मी तुम्हाला एक अंदाजे सांगते. अंदाजे म्हणजे एक माप घ्यायचं, तुमच्या घरातली कुठलीही वाटी वगैरे घ्यायची आणि त्यानेच हे सगळे जिन्नस मोजून घ्यायचे. तर सगळ्यात आधी मी इथे अर्धा कप इतका रवा घेतलेला आहे. मी इथे अर्धा कपाचच घेतलं, म्हणजे अर्धा कपच रवा घेतला आहे. तुम्ही इथे सव्वाच्या प्रमाणात जर करत असाल तर सव्वा कप इतका रवा घ्यायचा आहे. म्हणजे जेव्हा आपण सत्यनारायणाची पूजा वगैरे घालतो तर प्रसाद आपल्याला थोडा जास्त करावा लागतो, कारण आपण सगळ्यांना तो वाटतो. तर म्हणूनच सव्वा कप जर घेतला ना किंवा सव्वा वाटी जर तुम्ही घेतले ना तर अगदी परफेक्ट प्रमाण आहे. म्हणजे एक पंधरा ते वीस जणांना जरी तुम्ही प्रसादाला बोलवलं तरी इतका शिरा तुम्ही आरामात छोटा छोटा एका छोट्याशा म्हणजे दोन चमचे वगैरे हातात इतका देऊ शकता. आज मी हा जो शिरा बनवला आहे तो मी फक्त घरी खाण्यासाठीच बनवलेला आहे, त्याच्यामुळे मी थोड्याच प्रमाणात बनवलेला आहे. तर त्यासाठी अर्धा कप रवा घेतला, अर्धा कप साखर घेतलेली आहे, अर्धा कप तूप आहे आणि इथे एक कप इतकं दूध घेतलेलं आहे. तुम्ही दुधाच्या ऐवजी म्हणजे अर्ध पाणी आणि अर्ध दूध पण घेऊ शकता. आता मी इथे अर्धा कप घेतलेला आहे ना रवा, तर अर्धा कप तुम्ही दूध घ्यायचं आणि अर्धा कप पाणी घ्यायचं असंही घेऊ शकता. आणि रवा जो आहे तो बारीक रवा आपल्याला इथे वापरायचा आहे, जाड रवा वापरायचा नाही. त्यानंतर मी इथे एक केळ घेतलेला आहे, त्याला थोडं बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तीन वेलची घेतली आणि थोडेसे ड्रायफ्रुट्स घेतलेले आहे. आता आपला प्रसादाचा शिरा करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एक जाड बुडाची कढई घेतली, त्यामध्ये अर्धा कप हे तूप घालायचं आहे. तूप हे मी गरम करून वितळून घेतलेलं आहे आणि ते नंतर अर्धा कप इतकं मोजलेलं आहे. आता हे तूप थोडंसं गरम होऊ देऊ.
यामध्ये अर्धा कप रवा घालायचा आहे. रवा आपल्याला बारीक वापरायचा आहे. जर जाड रवा घेतला ना तर त्याचा शिरा अजिबात चांगला होत नाही आणि जेव्हा तो आपण खातो तेव्हा तो असा कचकच लागतो. तर बारीक रवाच घ्यायचा आहे. आता हा रवा आपल्याला तीन ते चार मिनिटं मीडियम गॅसवर भाजून घ्यायचा आहे. लो टू मीडियम गॅस करायचा आणि मीडियम गॅसवर, लो टू मीडियम गॅसवर आपल्याला हा रवा चार ते पाच मिनिटं छान भाजून घ्यायचा आहे. हा रवा भाजताना सतत हलवत राहायचा आहे. लो टू मीडियम गॅसवरती हा रवा भाजायचा आहे. जर गॅस मीडियम असेल ना तर सतत हलवायचं. आणि आता इथे मी ना थोडेसे ड्रायफ्रुट्स वगैरे कट करून घेत आहे आणि तेव्हा मी गॅस कमी ठेवलेला आहे, तरीही मध्ये मध्ये मी ते हलवत आहे. तर इथे पाच सहा काजू, पाच सहा बदाम आणि थोडेसे बेदाणे घेतले आणि काजू आणि बदाम मला मी थोडेसे कट करून घेत आहे. हे बघा, असे मी छोटे छोटे तुकडे करून घेतले, थोडे मोठे ठेवले तरीही चालेल. आता इथे आपला रवा पण छान भाजून झालेला आहे. तुम्ही बघू शकता रंग किती छान आलेला आहे, अगदी लाईट गोल्डन असा रंग आलाय ना. आता यामध्ये आपण हे जे तुकडे केलेले ड्रायफ्रुट्स आहे ते घालू, सोबतच बेदाणे पण मी घालत आहे. आणि यामध्ये एक मीडियम साईजचा केळ असा कट करून घेतला तो पण यामध्ये घालू आणि याला आपण दोन ते तीन मिनिटं परत परतवून घेऊ. तर सुरुवातीपासून आत्तापर्यंत मी याला दहा मिनिटं छान भाजून घेतलेला आहे. म्हणजे रवा पण चांगला सुरुवातीला भाजला पाच मिनिटं आणि त्यानंतर आता हे सगळे ड्रायफ्रुट्स आणि केळी घालून परत चार ते पाच मिनिटं याला भाजून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता रंग पण छान आलेला आहे. आता यामध्ये एक कप दूध घालू, याला आता छान मिक्स करू आणि एक ते दोन मिनिटं परत याला असंच परतवून घेऊ. तर हे बघा दोन तीन मिनिटं झालेले आहे आणि दूध पूर्ण रव्याने शोषून घेतलेलं आहे. आता यामध्ये अर्धा कप साखर यामध्ये घालायची आहे. आपला रवा अर्धा कप होता तर अर्धा कपच इथे साखर घातलेली आहे. प्रमाण मी सुरुवातीला पण सांगितलं आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेलं आहे. अगदी प्रमाणबद्ध आणि या पद्धतीने जर तुम्ही शिरा कराल तर तुमचा हा प्रसादाचा शिरा कधीच चुकणार नाही आणि प्रत्येक वेळेस हा शिरा याच चवीचा लागणार आहे. तर हा प्रसादाचा शिरा माझ्या या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. तर आता साखर यामध्ये घालून झाल्यानंतर परत आपण एक दोन मिनिटं परतवलं ना तर ही साखर पण त्याचं पाणी सोडते आणि त्या पाण्यामध्ये पण हा रवा चांगला फुलतो. आता यामध्ये वेलची पूड घातली, थोडेसे तुळशीचे पानं घातले आणि परत एकदा मिक्स करू आणि याला झाकून परत दोन ते तीन मिनिटाची वाफ काढू. तर सुरुवातीपासून आतापर्यंत हा पूर्ण शिरा होण्यासाठी अर्धा तास लागलेला आहे, पंचवीस ते तीस मिनिटं लागू शकतात.
टायमिंग थोडंफार कमी जास्त होऊ शकतं, कारण क्वांटिटी किती आहे ते पण आणि रवा कितपत तुम्हाला भाजायचा आहे, थोडासा लाईट भाजायचा आहे का डार्क भाजायचा आहे त्याच्यावरती पण टायमिंग थोडंफार कमी जास्त होऊ शकतं. चला तर आपला प्रसादाचा शिरा तयार आहे आणि आता आपण हा सर्व करू. मी सर्व करताना खाली हळदीचं पान ठेवलं आहे. माझ्याकडे केळीचं पान नव्हतं, केळीचं पान तुमच्याकडे असेल ना तर खाली केळीचं पान ठेवा किंवा एखाद्या पातेल्यामध्ये खाली केळीचं पान ठेवा आणि त्यानंतर हा शिरा त्यावरती ठेवा. त्या केळीच्या पानाची पण चव या शिराला खूप छान येते. बघितलं ना किती सोपी पद्धत आज मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर सगळ्यात सोपा पदार्थ, गोडाचा पदार्थ म्हणजे हा प्रसादाचा शिरा. तर हा प्रसादाचा शिरा मी सांगितल्याप्रमाणे या पद्धतीने एकदा करून बघा. या सत्यनारायणच्या पूजेसाठी या पद्धतीने हा जो शिरा तुम्ही कराल ना तर सर्वांना खूप आवडेल. तर श्रावण सुरू झालेला आहे आणि श्रावण महिन्यामध्ये भरपूर मस्त मस्त रेसिपीज मी घेऊन येणार आहे. तर जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा. चला तर पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत सोमवारी दुपारी दोन वाजता. तोपर्यंत बाय बाय.